लोकसभा निवडणूक प्रचाराच्या अंतिम टप्प्यात काही समाजकंटकांनी जुने नाशिक भागातील वेगवेगळ्या ठिकाणी वाहनांची जाळपोळ केल्यानं खळबळ उडाली होती. जणू काही ठरवून केल्यागत घडलेल्या या घटनेमुळे पोलीस यंत्रणा हादरून गेली होती. चौकशीत सी सी टी व्ही कॅमेऱ्यात संशयित दिसून आले. वाकडी बारव, जाकीर हुसेन हॉस्पिटल, नानावली, शीतलादेवी मंदिर अशा ठिकाणी या आरोपींनी दुचाक्यांवर पेट्रोल टाकून त्यांची जाळपोळ केली. तसेच एक ट्रक आणि टेम्पोही या समाजकंटकांचं लक्ष ठरले. विशेष म्हणजे जहागीर कब्रस्तान इथे एका घरावर त्यांनी पेट्रोल बॉम्ब फेकले होते. निवडणुकीची धामधूम सुरू असताना मध्यरात्री या गुंडांनी हा हैदोस घालून पोलिसांना आव्हान दिले होते. सुमारे नऊ दुचाक्या, ट्रक, टेम्पो या जाळपोळीत खाक झाले होते. या घटनेचे तीव्र पडसाद उमटलेत. भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, विक्रम मोहिते, गुन्हे शाखेचे सत्यवान पवार यांनी तांत्रिक कौशल्यानं तपास करून पाच आरोपींना अटक केली आहे. यातील तिघे शनी शिंगणापूर येथून तर दोघांची नाशिक शहरातून गठडी वळली. पोलीस उपायुक्त विजयकुमार चव्हाण यांनी याविषयी माहिती दिली आहे.
भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सोळा मेच्या रात्री मध्यरात्री काही मोटरसायकल, एक टेम्पो आणि एका घरावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली होती. हद्दीमध्ये तीन ते चार ठिकाणी हा प्रकार घडला होता. तेव्हापासून प्रकरण संवेदनशील संवेदनशील असल्यामुळे या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथक भद्रकाली पोलीस ठाण्यामार्फत नेमण्यात आलं होतं. त्या पथकाने आतापर्यंत अहोरात्र मेहनत करून टेक्निकल तपास करून तसेच सर्व C C T V footage, तांत्रिक माहिती तसेच बातमीदार यांच्याकडून माहिती घेऊन आज सकाळी या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेले पाचही आरोपी यांना अटक करण्यात यश मिळवलेलं आहे आणि या पाचही आरोपींनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्यांना यात अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.
सर, यामध्ये अजून कोणी आरोपी फरार आहे का किंवा या आरोपींची काय पार्श्वभूमी?
यातील जे आरोपी आहेत हे सर्व नाशिक परिसरातच वास्तव्यास असणारे आहेत आणि या पाचही आरो आरोपींवर पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत आणि त्यांचा पूर्वीची गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. आरोपींचा आणखी कोणी साथीदार आहे काय किंवा त्यांनी कृत्य का केलं याच्याविषयी पुढील तपासामध्ये या बाबी निष्पन्न होतील.
मिळालेल्या माहितीनुसार या समाजकंटकांनी दहशत निर्माण करण्यासाठीच हे कृत्य केल्याचं सहजरित्या स्पष्ट झालंय. फक्त आता यामागचा सूत्रधार कोण आहे याचा उलगडा होणं बाकी आहे. प्रथमदर्शनी या घटनेला राजकीय पार्श्वभूमी असल्यानं पोलीस नेमके काय पाऊल उचलतात याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय. अटक केलेल्यांमध्ये सनी गावडे, प्रशांत फड, प्रवीण बाळू कराटे, आकाश राजू साळुंखे, विजय सुरेश लोखंडे यांचा समावेश आहे. हा प्रकार राजकीय हेतूनं घडला हे स्पष्ट झालं असून मतदारांवर दबाव आणि दहशत निर्माण करण्याचा हा डाव होता हे स्पष्ट झालंय. फक्त यामागचा कर्ता करविता कोण आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत कांगोडे, हवालदार नरेंद्र जाधव, संदीप शेळके, कय्यूम सय्यद, अविनाश जुंद्रे, नारायण गवळी, जावेद शेख, सागर निकुंभ यांनी ही कामगिरी बजावली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.